मेरे देश की धरती, ओ मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती।
तमाम नागरिक बंधू आणि भगिनींनो, ऐका आणि लक्षात घ्या. प्रजासत्ताक दिनानिमित्त मोफत दंतरोग शिबिराचे आयोजन रविवार दिनांक 26 जानेवारी 2025 सकाळी 11 ते दुपारी 4 ह्या वेळेत आयोजित करण्यात आले आहे. ह्या मोफत दंतरोग शिबिराचे स्थळ राहील Doctor Bellale Dental Care and Implant Centre, Shrikant मेडिकलच्या शेजारी, रामानंद कॉम्प्लेक्स, स्वामी विवेकानंद चौक, नांदेड रोड, लातूर. ह्या मोफत दंतरोग शिबिरात नाव नोंदणीकरिता मोबाईल नंबर लक्षात घ्या, 8087516878. मोबाईल नंबर पुन्हा एकदा लक्षात घ्या, 8087516878. ह्या शिबिरात रुग्णांची तपासणी, योग्य सल्ला तसेच मार्गदर्शन करतील BDS dental surgeon, दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर अमित संजय बेल्लाळे, तसेच BDS MDS dental surgeon, कवळी व इम्प्लांट तज्ज्ञ डॉक्टर शिवानी अमित बेल्लाळे, तसेच BDS MDS root canal specialist doctor Yogesh Chanchalwad, तसेच BDS दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर रुचिता गोमारे इत्यादी डॉक्टर रुग्णांची तपासणी करून योग्य तो सल्ला देतील. शिबिरातील मोफत सुविधा पुढील प्रमाणे: दंतरोग तपासणी, मधुमेह तपासणी, दातांचा डिजिटल एक्सरा, जास्त हलणारे दात मोफत काढून देण्यात येईल, तसेच ट्रीटमेंटमध्ये विशेष सूट देण्यात येईल. तरी ह्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या ह्या मोफत दंतरोग शिबिराचा जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा अशी नम्र विनंती करण्यात येत आहे. शिबिराचे दिनांक, वेळ आणि स्थळ पुन्हा एकदा लक्षात ठेवा. ह्या मोफत दंतरोग शिबिराचा दिनांक आणि वेळ रविवार दिनांक 26 जानेवारी 2025 सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. ह्या शिबिराचे स्थळ Doctor Bellale Dental Care and Implant Centre, Shrikant मेडिकलच्या शेजारी, रामानंद कॉम्प्लेक्स, स्वामी विवेकानंद चौक, नांदेड रोड, लातूर. धन्यवाद.
ओ मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती.